C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
सिंधी हराळी गावात विकासाची हिरवळ. मागील अनेक वर्षांपासून विकासापासून कोसो दूर असलेल्या सिंधी हराळी गावाने आमदार श्वेता महाले यांच्या नेतृत्वात विकासाची कात टाकली आहे. आमदार श्वेता महाले यांनी या गावामध्ये अंतर्गत रस्ते, शिवरस्ते, जोड रस्ते असे एकूण पाच रस्ते, सहा पांदण रस्ते, बचत गट भवन सभामंडप, चोवीस तास विजेची उपलब्धता, द्वारयुक्त सिमेंट बंधारे, युवकांसाठी व्यायामशाळा, आता भगिनींसाठी जलजीवन मिशनची पाईपलाईन नाली बांधकाम असे अनेक विकास कामे करण्यात आली असून कोसो दूर असलेल्या सिंधी हराळी गावाला श्वेता महाले यांनी विकासाची वाट दाखवली आहे. C C N news team, Chikhli, Buldhana.
मागील कित्येक वर्षे काँग्रेसच्या अवकृपेने विकासाचा मागमूस नसलेले गाव अशी शिंदी हराळीची ओळख होती. मात्र Chikhli विधानसभा मतदारसंघात माननीय सौ shwetatai mahale पाटील आमदार होताच शिंदी हराळी गावालाही त्यांनी विकासाची वाट दाखवली आहे. या वाटेवर अंतर्गत रस्ते, शिव रस्ता, जोड रस्ता, सिमेंट रस्ता असे एकूण पाच रस्ते, सहा पाणंद रस्ते, महिला बचत गट भवनाचे बांधकाम, सार्वजनिक कार्यक्रमांसाठी दोन सभामंडप, बस थांब्यासह आसन व्यवस्थेसाठी दोन ठिकाणी सिमेंट बेंच, तसेच शेतीला पाण्याची कमतरता भासू नये म्हणून शिंदी हराळी येथे जलसंधारण महामंडळाच्या माध्यमातून माननीय आमदार सौ shwetatai mahale पाटील यांनी दोन ठिकाणी द्वारयुक्त सिमेंट बंधारे बांधून सिंचनाची सोय केली. युवकांसाठी व्यायामशाळा बांधकाम व व्यायामाचे साहित्य पुरवण्यात आले. महिलांच्या सुविधेसाठी जलजीवन मिशनची पाईपलाईन, काळूबा माता नगरमध्ये नाली बांधकाम, नागरिकांच्या मागणीवरून उच्चदाब वीज वाहिनी व रोहित्राचे स्थलांतर आणि नवीन कृषी रोहित्र आणि गट क्रमांक एकशे चोवीस मध्ये चोवीस तास वीज पुरवठ्यासह दोनशे केव्हीएचे रोहित्र बसवले. अशा अनेक समस्या सुटल्यामुळे शिंदी हराळी या गावाला माननीय आमदार सौ shwetatai mahale पाटील यांच्या रूपाने विकासाचा प्रकाश दिसत आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.